पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. श्री ज्ञानेश्वरी अध्याय 17वा श्रद्धात्रय विभागयोग. श्री ज्ञानेश्वरी श्री गणेशाय नमः. विश्वविकसित मुद्रा जया सोडी तुझी योगनिद्रा तया नमो जे गणेंद्रा श्री गुरुराया. त्रिगुण त्रिपुरी वेडिला जीवत्व दुर्गे आडिला तो आत्मा शंभूने सोडविला तुझी या स्मृती. म्हणून शिवेंचे कंटाळा गुरुत्वे तुची आगळा तरी हळू माया जळा माझी तारुणी. जे तुझ्या विखी मूड तया लागी तू वक्रतुंड ज्ञानी यांसी तरी अखंड उजोची हासी. दैविकी दिठी पाहता साणी तरी मिळमो न मिलनी उत्पत्ती फळो दोन्ही लीलाची करिसी. प्रवृत्ती करणाच्या चाळी उठिला मदगंधा निळे पूजी जसी निळोत्पळी जीवभृगाच्या पाठी निवृत्ती कर्णचाळे आहाळली ते पूजा विधुळे तेव्हा मिरविसी मोकळे अंगाचेले. वामांगीचा लास्य विलासू जो हा जगद्रपू आभासू तो तांडवमिसे कलासू दाविसी तू. हे असो विस्मो दातारा तू होसी जयाचा सोयरा सोयरिकेची या व्यवहारा मुखेची तो. फेडिता बंधनाचा ठावो तू जगदंबू ऐसा भावो धर ओळगे वावो तुझाचे अंगी. दुधयाचे निनावे तया दोही नुरेची पै देवराया जेणे तू आपण पया केलासी तुझ्या. तू ते करुणी पुढे जे उपायी घेती तवडे तया ठासी बहुवे पाडे मागाची तू. जो ध्याने सुये मानसी तया लागी नाही तू त्याचे देशी ध्यानही विसरे तेनेसी वालभ तुझ. तू ते सिद्धची जो नेने तो नांदे सर्वज्ञपणे वेदाही एवढे बोलणे नेकसी काणी. मौनगा तुझे राशी नाव आता स्तोत्रिके बांधो हाव दिससी ते तुली मावो भसो काही. दैविके सेवकू हो पाहे तरी भेदिता द्रोहोची लाहो म्हणून आता काही नोहो तुझ लागिजी. जय सर्वथा सर्वही नोहीचे ते अद्वया तू ते लाहिजे हे जाणे मी वर्म तुझे आराध्यलिंगा. तरी नुरोणी वेगळेपण रसी भजनले लवण तैसे न मन माझे जाण बहु काय बोलो. आता रिता कुंभ समुद्री रिके तो उचंबळत भरोणी निगे का दशी दीपसंगे दीपूची होय. तैसा तुझी प्रणिती मी पूर्णू झालोसी निवृत्ती आता आणि न व्यक्ती गीतार्थ तो. तरी षोडशाध्याय शेखी तिये समाप्तीच्या श्लोकी जो ऐसा निर्णय निष्टंकी ठेविला देवो. जे कृत्याकृत्य व्यवस्था अनुष्ठावया पार्था शास्त्रची एक सर्वथा प्रमाण तुझ. तेथ अर्जुन मानसे म्हणे हे ऐसे कैसे जे शास्त्रे विण नसे सुटिका कर्मा. तरी तक्षकाची फळे टाकोणी गैतो मणी काढे कै नाकीचा केशु जोडे सिंहाची. मग तेने तो भुविजे तरीच लेणे पाविजे एरवी काय असिजे रिक्तकंठी. तैसे शास्त्रांची मोकळी या कै कोण पावेंटाळी एक वाक्य देच्या फळी पैसे जे काही. झाले आहे एकवाक्यता का लाभे वेळू अनुष्ठिता काहीचा पैसा रोजीविता इतुलालिया. आणि शास्त्रे अर्थे देशे काळे या चौही जे एक फळे तो उपाविकी मिळे आगवयांसी. म्हणून शास्त्राचे घडते नोहे प्रकारे बहुते तरी मूर्खा मुमुक्षा येथे कायगती हा पुसावया अभिप्रावो जो अर्जुने करी प्रस्तावो तो सतराविया ठावो अध्यायेथ. तरी सर्व विषय वितृष्णू जो सकळ कळी प्रवीणो कृष्णाही नवळ कृष्णो अर्जुन त्वेदो. शौर्या जोडला आधार जो सोमवंशाचा शृंगार सुखादी उपचार जयाची लीला जो प्रज्ञेचा प्रियोत्तमो ब्रह्मविद्येचा विश्रामो सहचरो मनोधर्मो देवाचा जो. अर्जुन उवाच. ये शास्त्रविधिमसृज्यं यजन्ते श्रद्धयान्विता तेषां निष्ठा तुका कृष्णं सत्त्वमाहोरजस्तमः. तो अर्जुन म्हणे गा तमाल श्यामा इंद्रिया फावलिया ब्रह्मा तुझा बोलू आम्हा साकांक्षु पैशी. जे शास्त्रे वाचून आणिके प्राणिया स्वमोक्षू न देखे ऐसे का कै पखे बोललासी. तरी न मिळेची तो देशू नवेची काळा अवकाशू जो करवी शास्त्राभ्यासू तोही दुरी. आणि अभ्यासी विराजिया होती जिया सामग्रिया त्याही नाही अपेतिया तिये वेळी. उजू नोहेची प्राचीन नेदीची प्रज्ञा संवाहन ऐसे ठेले आपादन शास्त्राचे दया. किंबहुना शास्त्रविखी एकही न लातीची नखी म्हणून उखी विखी सांडिली जिही. परी निर्धारुणी शास्त्रे अर्थानुष्ठाने पवित्रे नांदताती परत्रे साचारे जे. तया ऐसे आम्ही होवावे ऐसे चाड बांधून जीवे घेते तयांचे मागावे आचरावया. धड्याची आखरा तरी बाळ लिहे दातारा कापुडा सुनी पडिकरा अक्षमू चाले. तैसे सर्वशास्त्र निपुण तयाचे जे आचरण तेची करीती प्रमाण आपली श्रद्धे. मग शिवादिके पूजने भूम्यादिके महादाने अग्निहोत्रादि यजने करीती जे श्रद्धा. तया सत्वरजतमा माझी कोण पुरुषोत्तमा गती होय ते आम्हा सांगिजोजी. तव वैकुंठ पिटीचे लिंग जो निगम पद्माचा पराग जे दयाचे निहे जग अंगछाया. काळ सावियाची वाडू लोकोत्तर प्रौढू अद्वितीय गुडू आनंद घनू. ये श्लाघिजती जेणे विके ते दयाचे अंगी असिके तो श्रीकृष्ण स्वमुखे बोलत असे. श्री भगवान वाच. त्रिविधं भवति श्रद्धा देहिनां सा स्वभावजा सात्विकी राजसी चैव तामसी चेतिता शृणु. म्हणे पार्था तुझा अतिसो हे आम्ही जाणतसो जे शास्त्राभ्यासाचा आडसो म्हणितासिकी. नुसदियाची श्रद्धा झोंबो पासी परमपदा तरी तैसे हे प्रबुद्धा सोपे नोहे. श्रद्धा म्हणतल यासाठी पाते जो नये किरटी काय द्विजो अंतर्ज दृष्टी अत्यंजुरोहे. गंगोदक जरी झाले तरी मध्यभांडा आले ते घेऊ नये काही केले विचारिपा. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. विठ्ठल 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 विठ्ठल. हरि ओम तत्सत.